गेल्या पाच वर्षापासून रुग्णसेवा करणारे डॉक्टर आकाश परदेशी व त्यांच्या पत्नी हर्षा परदेशी यांना छोट्या छोट्या आजारांचे निदान करण्याकरिता इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील नागरिकांना थेट S M B T hospital अथवा घोटी इगतपुरीकडे जावे लागत असल्याचे लक्षात आले. त्यात रुग्णांचा वेळ आणि खर्च वाढत होता. तो खर्च कमी व्हावा, वेळ वाचावा यासाठी या दाम्पत्यांनी सर्व सोयीयुक्त सुसज्ज असे साईशा हॉस्पिटल गरजूवंतांच्या सेवेत दाखल केले असून त्याचा भव्य असा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. इगतपुरी तालुक्यातील टाकेद व परिसरातील रुग्णांच्या सेवेत गेल्या पाच वर्षापासून सेवा देणारे डॉक्टर आकाश परदेशी व त्यांच्या पत्नी हर्षा परदेशी यांच्या मनात नेहमी खंत होती की आपल्या परिसरात गरीब शेतमजूर यांना छोट्या छोट्या आजारांचे निदान करण्याकरिता कराव्या लागणाऱ्या तपासण्या ह्या S M B T hospital अथवा घोटी येथे करण्यास जावे लागते. त्यात गरिबांचा वेळ आणि पैसा देखील खर्च होतो. ती सुविधा जर टाकेद येथे मिळाली तर गोरगरिबांचा पैसा व वेळ दोन्हीही वाचतील. यासाठी त्यांनी साईशा हॉस्पिटलची निर्मिती करून त्यात त्यांनी पाच बेडची I C U सेवा, X ray, sonography, D M L T lab तसेच वीस ते पंचवीस बेड व चोवीस तास सेवा देण्यासाठी डॉक्टर व विविध आजारावर शस्त्रक्रिया, स्त्रीरोगावर उपचार, गर्भवती महिलांना उपचाराची उत्तम अशी सोय करून दिली असून त्या हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा विविध मान्यवर व ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुविधा, चोवीस तास हॉस्पिटल स्टाफ असून लवकरच रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याने आलेले मान्यवर व ग्रामस्थांनी या ठिकाणी भेट देत समाधान व्यक्त केले. या अद्ययावत व सुसज्ज अशा हॉस्पिटल निर्मितीमुळे टाकेद व परिसरातील नागरिकांसाठी एक प्रकारे नवसंजीवनी मिळाली असल्याची प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केली व डॉक्टर आकाश परदेशी व त्यांच्या पत्नी हर्षा परदेशी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
नमस्कार, मी डॉक्टर आकाश परदेशी, M S E N T.
आणि मी डॉक्टर हर्षा परदेशी, प्रसूती स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ.
गेली पाच वर्ष मी टाकेद या ग्रामीण गावात रुग्णांची सेवा देत आहे. येथील रुग्णांच्या अडचणी लक्षात घेता या ठिकाणी मी साईशा नावाने हॉस्पिटल सुरू करत आहे. तरी या हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी सुसज्ज असा वातानुकूलित I C यूची मी या ठिकाणी सोय केलेली आहे. तसेच ऑपरेशन थिएटर, ॲडमिटची सुविधा व प्रसूतीगृह या ठिकाणी चालू करत आहे. छोट्याशा गोष्टीसाठी येथील रुग्णांना घोटी, नाशिक या ठिकाणी जावं लागत होतं, तर ती सुविधा मी आता साईशा हॉस्पिटलमध्ये हाकेच्या अंतरावर रुग्णांसाठी देत आहे.
पाच वर्षाच्या आमच्या प्रॅक्टिसच्या अनुभवानंतर आमच्या लक्षात आले की रात्रीच्या वेळेस पेशंटला त्यांची स्वतःची वाहनं नसल्यामुळे बाहेर जाणं शक्य नसायचं आणि ही सुविधा जर त्यांना जवळच मिळाली किंवा मिळावी हा आमचा दोघांचाही प्रयत्न होता आणि पेशंटच्या शुभेच्छा आणि आमची प्रयत्न यामुळे आम्ही आता हे हॉस्पिटल सुरू केलं आहे आणि रुग्णांना सर्व प्रकारच्या सुविधा अगदी जवळच, जसं सरांनी सांगितलं त्या स्वरूपात उपलब्ध होणार आहे. लेडीजसाठी सर्व प्रकारच्या त्यांच्या स्त्रीरोगाच्या रिलेटेड ज्या पण त्यांच्या तक्रारी आहेत, पाळीशी संबंधित काही तक्रारी असतील किंवा डिलिव्हरीची सुविधा, ह्या सर्वच प्रकारच्या सुविधा त्यांना आपल्याकडे उपलब्ध करण्यात येणार आहेत. तसेच चोवीस तास त्यांना अत्यावश्यक सुविधा उपलब्ध होणार आहेत, त्यामुळे रुग्णांनी याचा लाभ घ्यावा.
तसेच दुरून येणाऱ्या रुग्णांसाठी आपल्या रुग्णालयात रुग्णवाहिकेची पण सुविधा उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.